सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
Maharashtra Swabhiman पक्ष लोकसभेच्या रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघासह राज्यातील काही जागा लढवणार आहे. तसंच रत्नागिरी सिंधुदुर्गमधून निलेश राणेंना विजयी करणारच अशी गर्जना करत माजी मुख्यमंत्री तथा खासदार नारायण राणे यांनी शिवसेनेला लक्ष्य केलंय. निवडणुकीनंतर भाजपाला मदत करणार असून शिवसेना म्हणजे NDA का असा खोचक सवाल देखील नारायण राणेंनी केला. पाहुयात काय म्हणाले नारायण राणे.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
आचारसंहिता जाहीर होण्याच्या पूर्वी किंवा पूर्वसंध्येला ही पत्रकार परिषद मी घेत आहे. महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष हा स्थापन झाल्यावर एक वर्ष झाली, एक वर्ष झालं आहे आणि एक वर्षानंतर आलेली लोकसभा निवडणूक आत्ता मार्चमध्ये येणाऱ्या तारखा जाहीर होतील. ही निवडणूक महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाने लढवायची ठरवलेली आहे. या निवडणुकीत रत्नागिरी सिंधुदुर्ग किंवा सिंधुदुर्ग रत्नागिरी ही लोकसभेची जागा आम्ही लढवत असताना महाराष्ट्रात अजून काही जागा लढवण्याचा आम्ही निर्धार केलेला आहे. पहिलीच निवडणूक असल्यामुळे आणि एक वर्षाचं कालावधी झाल्याने आम्ही सर्व जागा लढवत नाही आहोत, पण काही जागा नक्कीच लढवणार आणि ते स्वबळावर लढवणार. सिंधुदुर्ग रत्नागिरी साठी आमच्या पक्षाने उमेदवारी जाहीर केली आहे. निलेश राणे हे आमचे उमेदवार असतील आणि या वेळेला त्यांना विजयी मिळवून देण्यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करणार आहोत. कधी उमेदवारांची नावं जाहीर झाल्यानंतर आमची रणनीती आम्ही ठरवू आणि जाहीर करू.
काही निवडणुकीच्या पूर्वसंध्येला निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आम्ही ज्या काही गोष्टी ठरवलेल्या आहेत त्या आपल्यासाठी आम्ही जाहीर करतो आहोत. महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष कोअर कमिटी त्याचे प्रमुख असतील सतीश सावंत, डॉक्टर मिलिंद कुलकर्णी, ॲडव्होकेट संग्राम देसाई, श्री प्रकाश राणे, संदीप कुडतरकर, बाळू कुबल, सुहास हडकर, सुदेश आसरेकर, मनीष दळवी, कृष्णकांत तांडेल, रणजित देसाई, राजू बेग, विलास सावंत, सो रंजना सावंत, भालचंद्र साठे 15 जण हे कोर कमिटीत असतील. खास त्यांच्याकडे ते काही तालुके देतो आहोत. दत्ताजी सामंत, देवगड वेंगुर्ला मालवण, सुधन बांदिवडेकर सावंतवाडी, संदीप कुडतरकर कुडाळ, प्रमोद कामत दोडामार्ग, मनीष दळवी कणकवली, संदेश उर्फ गोट्या सावंत वैभववाडी. महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे प्रवक्ते श्री सतीश सावंत, श्री संदीप कुडतरकर, श्री भालचंद्र साठे आणि श्री मनीष दळवी. त्याशिवाय काही सेल आहेत, त्यांचे प्रमुख नावाची नावं जाहीर करतो. महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष अल्पसंख्याक सेल प्रमुख सिंधुदुर्ग जिल्हा नाशिर काजी. महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष अनुसूचित जाती व जमाती सेल प्रमुख सिंधुदुर्ग जिल्हा श्री अंकुश जाधव.
महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष युवक जिल्हाध्यक्ष सिंधुदुर्ग जिल्हा संदीप मेस्त्री. नवीन पदाधिकारी नेमतोय श्री मनीष दळवी सरचिटणीस, रमेश दळवी चिटणीस, दीपक नारकर चिटणीस. तालुका अध्यक्ष नवीन नेमणुका दोडामार्ग संतोष नानचे, संतोष नामचे. वेंगुर्ला विष्णुदास उर्फ दादा कुबट. कुडाळ विनायक राणे. या नवीन नेमणुका आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे महिला आघाडीचे दोन भाग करतो आहे. महिला विभागाचे सावंतवाडी, वेंगुर्ला, दोडामार्ग, कुडाळ असा एक भाग आहे आणि दुसरा हा कणकवलीचा भाग आहे. तर या सावंतवाडीच्या विभागाला आम्ही जिल्हाध्यक्ष म्हणून श्रीमती संध्या तेरसे आदराने पाहतो. आम्हाला पोषक असं वातावरण आहे या दृष्टीने पाहतो. भाजपच्या कार्यकर्त्यांनी, राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आम्हाला मदत करावीशी वाटते आणि म्हणून या तिन्ही पक्षाच्या जिल्ह्यातल्या प्रमुखांशी मी संपर्क करणार. हे युती जी झाली आहे ना, ती नेत्यांची काही कारणास्तव झाली आहे, जबरदस्तीने झाली. मनमिलन कार्यकर्त्यांचं झालेलं नाही आहे. कार्यकर्त्यांना ही युती पसंत नाही आहे. जिल्ह्या जिल्ह्यात कार्यकर्त्यांमध्ये असंतोष निर्माण होतो झालेला आहे, शिवसेनेतही आणि भाजपतही. त्यातनंच एक जालन्यातील अर्जुन खोतकरांचा प्रश्न आहे आणि त्यामुळे ही ह्या निवडणुकीमध्ये या युतीचा काही फायदा शिवसेना आणि बीजेपीला होणार नाही. कार्यकर्ते विरोधात मतं नोंदवणार.
आणि आपल्या युतीतील विरुद्ध उमेदवाराचा पराभव कसा होईल याचा प्रयत्न करणार. या सगळ्या परिस्थितीचा फायदा शिवसेना आणि भाजप सोडून अन्य उमेदवारांना होईल असं मला वाटतं, त्यात आम्ही आहोत.
निवडणूक झाल्यानंतर.
नाही, भाजपबरोबर तर मी तर खासदार आहेत, त्यामुळे भाजपाला पाठिंबा देऊ आम्ही. नाही, होऊ दे ना उभं त्यांना, युती झाली आहे ना, उभे कसे राहणार? पक्षाचा राजीनामा देणार का? त्यांनी उभं, त्यांचा प्रश्न आहे, त्याला शुभेच्छा माझ्या. नाही, कसं आता एका बाजूला युतीमध्ये अंतर्गत वाद आहेत, आघाडीमध्ये वाद आहेत, मी नाही म्हणालो नाही, दोन्ही ठिकाणी वाद आहेत आणि त्यामुळे ज्या ज्या आघाड्यामध्ये आणि युतीमध्ये वाद आहेत त्यांचं नुकसान होणार 100% आहे. तर त्यांनी विचार करावा तो. त्यामुळे का आघाडी फॉर्ममध्ये असं काय नाही, आत्मे बिघाडी आहेच. एक लक्षात ठेव, जे होणार नाही त्याच्या जर आणि तरला उत्तर का द्यावे? मला माहिती आहे ना, अशी लोकसभेची निवडणूक होणार, विधानसभेची होणार नाही, ही माझी माहिती आहे. आपली त्याहून काही माहिती असेल तर गोष्ट वेगळी, पण आमची माहिती अशी आहे की लोकसभा निवडणूक आता होणार आणि नंतर ठरल्याप्रमाणे विधानसभा होणार. नाही, समर्थन कोणी करू दे, पण आमचा विरोध आहे आणि आमचा विरोध राहणार आहे. नाणार प्रकल्प होऊ देणार नाही. समर्थन आहे ते कोणतरी करायला लावतायत, ते मनापासून नाही आहेत, त्यांच्या पाठीमागे कोणतरी आहेत जमीनधारक, जमीन मालक, दलाल, हे आंदोलन करायला लावतात.
त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी युतीच्या.
शिवसेनेला तोंड दाखवायला मार्ग नाही. जे काही जमिनी संपादन झाली, त्या प्रकल्पाला परवानगी देण्यात आली, तिथली जमीन संपादित करण्यात आली, सगळ्या परवानग्या त्या उद्योगाला देण्यात आल्या, हे शिवसेनेने दिलेलं आहे. जर शिवसेनेने या दुतोंडी भूमिका बजावू नये, एका बाजूला परवानग्या द्याव्या आणि दुसऱ्या बाजूला विरोध दाखवायचा, हे दुतोंडीपणा शिवसेनेचा आहे.
इतर ज्या
अजून आचारसंहितेला आहे ना, अजून घाई काय, एवढं लवकर काय, कोणामध्ये अजून काही चर्चाही नाही. आम्ही पक्षाने तरी इथपर्यंत हे केलं आहे. आम्ही आचारसंहिता जाहीर झाली का आमचे उमेदवार योग्य वेळी जाहीर करू. नेमकं काय नाही आहे, भाजपने मला घेतलं आहे, त्यांना माहीत नाही मी स्वबळावर लढतोय, माझा वेगळा पक्ष आहे, पण आमचा जाहीरनामा वेगळा येईल.
आघाडीला त्याचा फायदा.
अहो, ज्या वेळेला शिवसेनेचे कार्यकर्ते इथे बीजेपीला मत देणार नाही किंवा बीजेपी शिवसेनेला मत देणार नाही, तर कोणाला तरी द्यावं लागेल ना. मग कोणी असू शकतं त्याच्यामध्ये, महाआघाडीचा असू शकतो, स्वाभिमान पक्षाचा असू शकतो, मग तो त्यांचा प्रश्न आहे. मी असं कुठं म्हणतोय आम्हालाच देतील म्हणून. असे प्रयत्न तर करणार, निवडणुकीत असे होतातच ना, पाठिंबा द्यायचा, आम्ही काही लोकांचा घेऊ पाठिंबा. किती वेळा सांगू, बीजेपी बरोबर जाणार बोलल्यानंतर काय, NDA आहे ना, मोदी ज्या गटात आहेत त्या गटाला आम्ही मदत करणार, भाजपला मदत करणार. किती पक्ष आहेत NDA मध्ये, शिवसेना असली तर असू दे. नो कॉमेंट्स, त्या भानगडीत पडत नाही. शहीद शहीद आहे. एक दुःखात देश असताना या गोष्टीवर अशी चर्चा होऊ नये असं मला वाटतं. यावरून शिवसेनेच्या पालकमंत्र्याचं काम कार्य दिसून येतं ना, काय शब्दाला किंमत आहे त्यांच्या, हे दिसून येतं. शिवसेनेत जिथे आमदार आहे, खासदार आहे, मंत्री आहे, तिथे लोकांचे हाल चालू आहेत, काम नाही, विकास नाही, प्रगती कोणतीच नाही. रत्नागिरीत एवढ्या वर्षात काय झालं? रत्नागिरीचं दरडोई उत्पन्न सिंधुदुर्गापेक्षा मागे आहे. याला कारणीभूत कोण? शिवसेना. तिथली जिल्हा परिषद कर्जबाजारी झाली आहे, विकास कामांना पैसा नाहीये, जबाबदार कोण? शिवसेना आहे. सगळ्या क्षेत्रात रत्नागिरीमध्ये पिछाडीवर चाललेलं आहे, याला कारण शिवसेना आहे.